नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी उपवासाच्या साबुदाण्याच्या सालपापड्या बनवल्या आणि अजून काय काय केलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काय झालं ना, सोमवारी उपवास असतो म्हणून साबुदाणा भिजत घातलेला, म्हटलं होतं खिचडी करीन, पण काही कारणास्तव खिचडी करणं झालं नाही. मग मी हा साबुदाणा असाच फ्रीजमध्ये ठेवून दिला. दोन दिवस झाले फ्रीजमध्ये पडला होता. तर म्हटलं चला याच्या सालपापड्या बनवूया. तर बघा, हा अर्ध भांडं साबुदाणा आहे. तर इथं मी ज्या भांड्यात साबुदाणा घेतला होता त्या भांड्यात पाणी घेतलं आहे. अर्ध भांडं साबुदाणा होता, तर हे भांडं एक भांडं भरून पाणी घेतलं आहे आणि अजून अर्ध भांडं पाणी घेतलं आहे. आता हे पाणी गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत या दोन बटाट्याच्या साली काढून घेते. अशा उपवासाला सालपापड्या केल्या की मग आपला जेव्हा उपवास असतो त्यावेळेस दोन तीन सालपापड्या तळल्या, थोडेसे मुठभर शेंगदाणे जरी सालपापड्यावर खायला घेतले तरी पोट भरलं जातं. तर अशा सालपापड्या करून ठेवल्या, अचानक जरी आपल्या घरी कोणी उपवासवाला आलं तरी आपल्याला पटकन सालपापड्या तळून देता येतात. माझं तर नेहमी असंच होतं, विचार करते की साबुदाणा भिजत घालते, खिचडी बनवीन आणि खिचडी बनवायची राहून जाते. तर बघा इथं पाणी गरम झालं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहे, हा छोटा चमचा आहे. तर एक चमचा जाडसर कुटलेली लाल मिरची पावडर घालणार आहे. आता थोडंसं झाकण ठेवूया आणि पाण्याला एक उकळी आणूया. तर बघा पाण्याला चांगली खळखळून उकळी आली आहे. आता याच्यामध्ये हा साबुदाणा घालायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवर दहा मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. असं याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मंद करायचा आहे आणि अधूनमधून असं तळापासून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला साबुदाणा चिकटू शकतो. दहा मिनिटे साबुदाणा शिजवून घेतला की साबुदाणा छान शिजतो आणि आपल्या पापड्या तळल्यानंतर दाताखाली टच टच करत नाहीत. साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत या बटाट्याचा खीस करून घ्यायचा आहे आणि किस पाण्यामध्येच करायचा आहे. हे बटाटे सालं काढल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आहेत. बटाट्याचा किस पाण्यामध्ये केला की किस काळा पडत नाही. आता हा किस दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हा खीस दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता हा असाच पाण्यात ठेवून द्यायचा आहे, म्हणजे खीस काळा पडत नाही. तर बघा चांगला दहा मिनिट हा साबुदाणा शिजवून घेतलाय आणि हा साबुदाणा बघा अगदी काचेसारखा दिसत आहे. आता या किसातलं पाणी काढून टाकायचंय आणि हा खीस असा चांगला पिळून पिळून या साबुदाण्यात घालायचं आहे. आता बटाट्याचा खीस घातल्यावर परत एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवर पाच मिनिटे आपल्याला पुन्हा हे शिजवून घ्यायचं आहे. दोन दोन मिनिटांनी असं तळापासनं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ही तळाला लागत नाही. बघा चांगला याला घट्टपणा आला आहे. परत आता दोन मिनिटं शिजवून घ्यायचं. तर बघा पाच मिनिटं बटाट्याचा खीस टाकल्यावर आपण शिजवून घेतलं आणि हे आता अशा पद्धतीने तयार झालं आहे. मी जेवढं पाण्याचं प्रमाण घेतलं तेवढं पाण्याचं प्रमाण एकदम व्यवस्थित झालं आहे. आता हे आपण पाच मिनिटे असंच ठेवून देऊया, म्हणजे थोडंसं थंड होईल, कारण आपण या पापड्या प्लास्टिकवर घालणार आहोत. आणि हे जर गरम गरम प्लास्टिकवर घातलं तर प्लास्टिकचा वास पापड्यांना लागतो, प्लास्टिक थोडंसं पागळतं. तर बघा हे करत करतच माझी देवपूजा करायची चालू आहे. जर तुमच्याकडे महादेवाची पिंड असेल तर पिंड पाण्यामध्ये ठेवा. दररोज दिव्यात नवी वात लावायची, तीच तीच जुनी वात लावायची नाही. तर बघा प्लास्टिकचा कागद हातरून घेतलाय आणि ओल्या कापडानं पुसून घेतलाय, याला तेल लावलं नाही. आता ह्याच्या पापड्या घालून घेणार आहे. जास्त पातळ नाही घालायच्या, जाड जाडच घालायच्या. जास्त पातळ घातल्या की पापड्या वाळल्यावर तुटत्यात. आणि या पापड्या दोन दिवस चांगल्या उन्हात वाळून द्यायच्यात. आज एक दिवस उन्हात वाळल्या की उद्या याला पलटी करून परत वाळवून घ्यायच्यात.
ही निघाल्यात कॅन्टीनला आणि मला म्हणते चल, पण मला आज लय काम आहे. सालपापड्या करून झाल्या, अजून धुणं भांडी आहे, ताक हलवलंय, त्याचं लोणी काढायचंय. उद्या माहेरची यात्रा आहे, माहेरी जायचंय, त्याच्यामुळं घरातलं सगळं आवरायचं चाललंय. मिलिटरी मॅन आहेत ना, मिलिटरी कॅन्टीनला निघाल्यात. मला म्हणतात चल तेवढंच फिरून येऊ दोघं जण.
संध्याकाळी जेवण करून येऊ.
पण परतच्या वेळेस संध्याकाळी जेवण करून येऊ ना. जेवण करायला पण माझ्याकडे वेळ नाही, मला बरीच काम आहेत. या तुम्हीच जाऊन कॅन्टीनमधनं, परतच्या वेळेस जाऊया दोघं जण. जावा जावा, टाटा बाय. जावा जावा जावा. तर बघा आता लोणी काढायचंय. मी सकाळीच ताक हलवून ठेवलं होतं. उन्हाळ्याच्या दिवसात मी मिक्सरला ताक हलवते आणि थंडीच्या दिवसात मी हातानेच ताक हलवते, कारण थंडीच्या दिवसात गरम पाणी घातलं तरच लोणी पटकन येतं आणि उन्हाळ्याच्या दिवसात गरम पाणी घातलं तर लोणी येत नाही आणि फिरक्यानं हलवत बसलं तर जास्त वेळ लागतो, लोणी पण पटकन येत नाही. मिक्सरमध्ये थंड पाणीच घालून लोणी हलवून असं एक तासभर पातेल्यात ठेवते आणि त्यानंतर बर्फाचं खड घालून असं थोडंसं हातानं असं चेंगरून घेतलं की लगेच मग लोण्याचा गट्टू तयार होतो. तर बघा ताईंनो, आज सकाळपासून माझं एवढं काम चालू आहे. मी सहा वाजल्यापासून कामं उरकते तरी कामं उरकनात, कारण उद्या आमच्या माहेरची यात्रा आहे, उद्या जायचंय माहेरी, त्याच्यामुळं आज सगळी कामं आवरायची चालल्यात. सकाळपासून माझी बरीच कामं झाली, भाजी चपात्या, माझ्यासाठी एक भाकरी, वांग्याचं कालवण, परत साबुदाणा मी तुम्हाला दाखवलंच, साबुदाणा होता फ्रीजमध्ये. मग मी दोन चार दिवस माहेरी राहणार, मग ती सा साबुदाणा खराब होणार, मग त्याच्या सालपापड्या केल्या. परत मग अशी आमच्या इथं वायदूळ सुटली, त्याच्यामुळं सगळ्या अंगणात घाणच आली आणि आमच्या ह्यांनी कॅन्टीनला जायला गाडी काढली. मग गाडीखाली तर भरपूरच घाण साठली होती, गाडीखाली काही व्यवस्थित लोटून काढायला येत नाही. मग परत सगळं अंगण झाडून घेतलं, जरा पाणी मारलं. आमच्या इथं रस्त्याचं काम चाललंय, त्याच्यामुळं लय धुरुळा येतोय. यात्रेची साफसफाई करून झाली, सगळं घर स्वच्छ करून झालं आणि यात्रा झाली की दोन तीन दिवसानं बघा आमच्या इथं रस्त्याचं काम चाललंय, त्याच्यामुळं सगळीकडं माती, धुरुळा, घाण आणि ह्या दिवसात वारं एवढं सुटतं, त्याच्यामुळं सगळ्या घरात धुरुळाच येतोय. आमचं घर रस्त्यावर असल्यामुळं. आणि मला स्वच्छता करायची लई सवय आहे. आमच्यात तर ही मला येडं म्हणतात, म्हणतात लई येडी बाई, हिला लई स्वच्छता करायला लागती, बिनकामाचीच दिवसभर राबत बसती, दिवस दिवसभर काय काम करते कुणास ठाऊक. घरात तीनच माणसं आहेत तरी हिचं काही काम संपत नाही.
पण ताईंनो मला पण लय स्वच्छता लागते, जिकडं बघल तिकडं घाण दिसते. मग धुरुळा दिसला की भांडी पुसून घे, फरशा पुसून घे. फरशा तर रोज मी पुसतीच, पण तरी पण जर धुरुळा वाटला की परत आणखीन दुसऱ्यांदा फरशा पुसून घे. अंगण तर सारखं लोटून काढायला लागतं, जर अंगण सारखं लोटलं नाही तर मग अंगणातली घाण वाऱ्यानं सगळी घरात येते. बघा किती पटकन लोणी काढून झालं आणि भरपूर लोणी निघाले. मी काय करते, प्लास्टिकच्या भरणीतच साय टाकते, विरजण टाकते मी, माझी नुसती साय नसते आणि त्याच्यात रोजची साय टाकते. अर्धा लिटर दूध असतं, पण मी खरपूस तापवते, त्याच्यामुळे साय पण चांगली येते आणि आम्हाला दूध पण चांगलं घालतात. प्लास्टिकच्या भरणीमध्ये साय टाकून ठेवते, पंधरा पंधरा दिवसांनी हलवते, पण माझं सायट अजिबात खराब होत नाही, कारण प्लास्टिकच्या भरणीला झाकण फिट्ट लावलं की त्याच्यामध्ये आळ्या चिलट होत नाहीत. जर झाकण फिट्ट नसलं तर मग आळ्या चिलट होत्यात आणि साईट आपलं खराब होतं. ताक पेलेलं अमृत असतं. आता हे ताक मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि आम्ही सगळेजण मीठ टाकून थोडं थोडं पिणार. थोडंसं आमच्या काळूला पण ठेवणार, कारण काळूला बी उष्णता होतीये, त्याला पण जरा गारवा पाहिजे. आता ह्या लोण्यात पाणी घातलंय, असं पाणी घालून लोणी मी धुवून घेणार आहे. असं दोन वेळा लोणी धुवून घेणार आहे. असं लोणी धुवून घेतलं आणि तूप कडवल्यावर सुद्धा तुपाला वास येत नाही आणि तूप सुद्धा भरपूर दिवस चांगलं राहतं. बघा किती भरपूर लोणी निघाले. आणि अशा पसरट कढईत किंवा भांड्यात लोणी कडायला ठेवलं की लोणी पटकन कडतं, जास्त वेळ लागत नाही, आपली गॅसची पण बचत होते. आणि नेहमी स्टीलच्या भांड्यातच लोणी कडवायचं, म्हणजे भांडंसुद्धा लगेच स्वच्छ होतं. बघा किती भरपूर तूप निघालंय, सहज चार माप तूप असेल, चार मापाला जास्तच असेल, पण अंदाजे मी तुम्हाला चार माप सांगते. बघा कॅन्टीनचं सामान आणलंय, मसालं, बिस्किटची पाकिटं, धूप, भांड्याचा साबण, सेंट, बडीसोप, मॅगी, चहा पावडर, चिक्की, डिओ, साबण, वॉशिंग पावडर घरात शिल्लक आहे. बघा दिवसभर कडक ऊन असल्यामुळं सालपापड्या चांगल्या वाळल्यात आणि पलटी सुद्धा होते. आता ह्या मी पलटी करून घेते. आता थोडंसं आबाळ आलंय, आणि वारं पण सुटायला लागले. तर ह्या सालपापड्या दोन दिवस उन्हात चांगल्या वाळवून घ्यायच्या. आता या सालपापड्या वाळल्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवेन. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.